रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप यांनी आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिरास मोठा प्रतिसाद मिळालाय. या शिबिरामध्ये डोळे तपासणी, रक्तदान शिबिराचं उद्घाटन विश्वजित श्रीरंग बारणे यांच्या हस्ते झाले. सदर शिबिरास चिंचवड नगरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या शिबिरामध्ये एकूण 338 लोकांनी सहभाग घेतला आणि राष्ट्रीय कर्तव्य म्हणून 109 नागरिकांनी रक्तदान केले. सदर शिबिराचा समारोपाच्या वेळी महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सदर शिबिरास भेट देऊन ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप यांना प्रोत्साहित केले आणि आरोग्य शिबिरास उदंड प्रतिसाद दिल्याबद्दल खासदार श्रीरंग बारणे यांनी वाल्हेकरवाडीतील सर्व नागरिकांचे आभार मानले. तर सदर शिबिराचे आयोजन ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप मित्र परिवारातर्फे आयोजित केले होते. सदर शिबिरामध्ये महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. रक्तदात्यास युवासेना शहर प्रमुख, पिंपरी चिंचवड शहर माऊली जगताप यांच्या वतीनं गिफ्ट देऊन रक्तदात्यांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी झाल्याबद्दल सर्व नंदनवन कॉलनीमधील नागरिकांचे आयोजक ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप यांच्या वतीनं आभार मानले. तसेच नागरिकांसाठी दगडोबा चौक येथे बाळासाहेब ठाकरे पानपोईचे उद्घाटन खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिरास खालील शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. श्री राजेश वावळे, उपजिल्हा प्रमुख, सौ शैलाताई पाचपुते, महिला जिल्हा प्रमुख, सौ सरिताताई साने, महिला शहर प्रमुख, श्री राजेंद्र तरस, युवा सेना जिल्हा प्रमुख, श्री रुपेश कदम, विद्यापीठ कक्ष, श्री सागर पाचरणे, युवासेना जिल्हा समन्वय, श्री महेश कला, श्री बाबीर मिटकरी, उपशहर प्रमुख, मकरंद कदम, मंदार एलवंडे, नितीन पाटील, शिवसेना युवासेना महिला आघाडी पदाधिकारी उपस्थित होते. तसेच माऊली जगताप युवा फाउंडेशन पदाधिकाऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. महाआरोग्य शिबिर आयोजित केल्याबद्दल माऊली जगताप यांचं कौतुक केलं. पुढील कार्यास मान्यवरांनी आणि नागरिकांनी आयोजक माऊली जगताप यांना शुभेच्छा दिल्या. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.